मानवतेची शिकवण देण्याचं काम महंमद पैगंबरांनी केलं. सरपंच राजश्री रूकडीकर. संपूर्ण विश्वाचा निर्माता एक ईश्वर आहे. हा विश्वास देऊन समता, बंधुता आणि मानवतेची शिकवण देण्याचं काम महंमद पैगंबर यांनी केलं, असं प्रतिपादन रुकडीच्या लोकनियुक्त सरपंच राजश्री संतोष रूकडीकर यांनी केलं. त्या उर्दू विद्या मंदिर व मुस्लिम समाज रुकडी यांच्या वतीनं आयोजित केलेल्या कार्यक्रमानिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होत्या. अध्यक्षस्थानी मुस्लिम समाजाचे अध्यक्ष लालासो पेंढारी हे होते.
यावेळी प्रमुख पाहुण्यांसह शाळेतील चिमुकल्यांनी महंमद पैगंबर यांच्याविषयी मनोगत व्यक्त केले. यावेळी मुलांना वही व पेन वाटप करण्यात आले. यामध्ये जिल्हा परिषदेच्या मराठी शाळेतील मुलांचाही समावेश करण्यात आला होता. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य बबलू मकानदार, उपसरपंच शीतल खोत, ग्रामपंचायत सदस्य सिकंदर पेंढारी, पाकिजा मुल्लानी, जैन समाजाचे अध्यक्ष रवींद्र डिग्रजे, डॉक्टर शमशुद्दीन बिचकते, हाजी आबदागिरे, रुकडी ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सादिक मुल्ला, रुकडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.